तुम्ही कधी बनवली का कढीपत्त्याची अशा पद्धतीने भजी, अगदी खमंग आणि कुरकुरीत?
नमस्कार मैत्रिणींनो, तर आज आपण इथे बनवणार आहोत कढीपत्त्याची भजी बनवणार आहोत. तर कढीपत्ता जो आहे तो आपल्या शरीरासाठी अत्यंत गुणकारी असा मानला जातो. तर त्याची भजी आपण इथे आज बनवणार आहोत. तर त्यासाठी इथे मी कढीपत्त्याची पानं जी आहेत ती अशी तोडून घेतलेली आहेत आणि ती स्वच्छ पाण्याने असे धुवून घेतलेले आहेत. तर इथे मी पाण्यामध्ये पुन्हा असे ठेवून दिलेले आहेत, कारण पाण्यामध्ये ठेवले तर ती अशी कडक बनतात, व्यवस्थित अशी भजीसाठी तयार होतात. कारण पाण्यामध्ये जर का ठेवली नाही तर ती नरम पडतात. तर अशा पद्धतीने आपण पाण्यामध्ये स्वच्छ धुवून अशी ठेवून दिलेली आहेत. तर आता आपण याची भजी बनवायला घेऊया. तर त्यासाठी इथे भजी बनवण्यासाठी मी इथे 3 चमचे बेसन पीठ घेणार आहे. तर इथे 3 चमचे जे आहे ते इथे आपण बेसन घेतलेलं आहे. नंतर इथे 1 चमचा तांदळाचं पीठ घेणार आहे. नंतर इथे चवीनुसार मीठ टाकून घेणार आहे. त्यानंतर इथे मी ओवा घेतलेला आहे, तो सुद्धा आता हातावर असा मी असा चुरून घालणार आहे. त्याच्याने फ्लेवर जो आहे अजून छान येतो. इथे तांदळाचं जे पीठ घातलेलं आहे त्याच्याने जे भजीला आहे तो खूपच असा कुरकुरीतपणा येतो. तर इथे 3 वाटी इथे बेसन घेतलेलं, 3 चमचे जे आहे ते इथे मी बेसन घेतलेलं आहे आणि 1 चमचा इथे मी तांदळाचं पीठ घेतलेलं आहे. तर इथे 3 चमचे बेसन घेतल्यावर 1 चमचा आपण तांदळाचं पीठ घेतलेलं आहे, त्याच्यानेच असं भजी जे आहेत अगदी कुरकुरीत होणार आहेत. तर आता इथे आपण बॅटर जे आहे, पीठ जे आहे चांगलं जे, तर इथे पीठ जे आहे ते आता आपण थोडं थोडं पाणी टाकून चांगलं असं भजीसाठी चांगलं बॅटर असं तयार करून घेणार आहोत. तर इथे आता थोडं थोडं पाणी टाकून आपण आता मिक्स करून घेणार आहोत. तर इथे थोडं थोडं पाणी टाकून जे आहे आपण आता मिक्स करून, तर पाणी जे आहे ते एकाच वेळी जास्त न घालता थोडं थोडं पाणी टाकून भजीसाठी जे बॅटर जेवढं आपल्याला चांगलं वाटेल त्या पद्धतीने आपण इथे बॅटर जे आहे ते पातळ किंवा जास्त जाडही नाही ठेवायचं, अगदी मीडियम असं ठेवायचं आहे. तर इथे थोडं थोडं पाणी टाकून इथे आता मिक्स. तर आपण जे आहे आपण पालकची भजी खातो किंवा अजूनही कशाची कांदा भजी खातो, बटाटा भजी खातो, अजून भरपूर प्रकारची भजी बनवतात. पण तुम्ही कढीपत्त्याची भजी कधी बनवली का अशा पद्धतीची, ज्याप्रमाणे आता मी बनवणार आहे अशा पद्धतीची तुम्ही भजी कधी बनवली का? जर का बनवली असतील तर नक्की कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा.
तर इथे तुम्ही पाहू शकता भजीसाठी परफेक्ट असं बॅटर जे आहे बेसनचं इथे तयार झालेलं आहे. तर अशा पद्धतीचं जास्त पातळही नाही आणि जास्त घट्टही नाही बनवायचं, अगदी मीडियम असं बनवायचं आहे. तर असं जर का तुम्ही बॅटर बनवाल तर भजी जे आहे अगदी कुरकुरीत अशी बनतील आणि कढीपत्त्याचे जे पानं आहेत त्यांनासुद्धा पीठ जे आहे चांगलं असं लागलं जाईल. तर अशा पद्धतीनेच बनवायचं आहे. तर आता आपण भजी जे आहेत कढीपत्त्याची आता इथे तळून घेऊयात. तर इथे कढीपत्त्याची जी भजी आहे ती आता आपण या बेसनच्या बॅटरमध्ये बुडून चांगले असे फ्राय करून घेणार आहोत. तर ही भजी जी आहे ती बनवायला जास्त वेळ लागत नाही, अगदी पटकन अशी बनतात आणि अतिशय भजीसारखीच अशी आपण कांदा भजी, बटाटा भजी बनवतो त्याप्रमाणेच बनवायची आहेत. तर इथे तुम्ही पाहू शकता भजी जी आहे ती इथे तेलामध्ये सोडलेली आहे. तर आता इथे आपण चांगले त्यांना असं फ्राय करून घेऊयात. तर तुम्ही इथे पाहू शकता कढीपत्त्याची जी भजी आहे ती कशी अशी फुललेली आहेत, अगदी बटाटा भजीप्रमाणे इथे फुललेली आहेत. तर तुम्ही इथे पाहू शकता प्रत्येक भजी जो आहे तो इथे फुललेला आहे. तर जेवणाबरोबर किंवा असंही तुम्ही संध्याकाळच्या वेळेस बाहेर पाऊस पडत असल्यास अशा पद्धतीची भजी तुम्ही नक्की बनवून बघा, खूपच चविष्ट अशी लागतात भजी. आणि कढीपत्ता जो आहे तो आपल्या शरीरासाठी अतिशय गुणकारी असा आहे. तर इथे भजी जी आहे ते अशी गोल्डन ब्राऊन कलरवर इथे फ्राय करून घ्यायची आहे. तर आता आपण इथे भजी जी आहे ते आता काढून घेणार आहोत. तर अगदी कुरकुरीत अशी झालेली आहेत भजी. तर आता इथे बाकीची जे कढीपत्त्याची जी पानं आहेत ती सुद्धा आता आपण इथे पिठामध्ये बुडून तेलामध्ये सोडून देणार आहोत. तर इथे एक एक पान जो आहे तो असा पिठामध्ये बुडून आपण इथे तेलामध्ये सोडून घेणार आहोत. आता या भजींना सुद्धा आता आपण इथे पलटी करून घेणार आहोत. दुसरी बाजू जी आहे ती सुद्धा फ्राय करून घ्यायची आहे तेलामध्ये चांगली अशी, जेणेकरून भजी जी आहेत ती कुरकुरीत अशी बनली पाहिजे.
तर तुम्हीसुद्धा अशा प्रकारची खमंग आणि कुरकुरीत भजी एकदा नक्की बनवून बघा. Bye bye.